नमस्कार, गुड मॉर्निंग. ओढ घराच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे मंडळी. आज आहे गणेश जयंती. सर्व भावा बहिणींना आज गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही बनवत आहे गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून गव्हाची खीर. मस्तपैकी बायको आज गव्हाची खीर करणार आहे, बघूया आज. आणि गणपती बाप्पाला पण आज पाया पडून येऊ, मंदिरला जाऊ, बाप्पाचा आशीर्वाद घेऊन येऊ. प्राची, देवदर्शनाला जायचं आज, बाप्पाचा गणपती पाया पडून येऊ की आज. हां, मम्मी बी खीर करायला आज, खीर खायचं मस्तपैकी.
खरंच मी पण येतो.
हां हां चालतंय की. इथं चाललंय गहू भिजवलेलं गहू बारीक करायचं मिक्सरला.
असू दे केवढं आपल्याला हे पाहिजे.
आणि जरा फिरव.
ಆರು ಮಾಡ್ಬೇಕು
आज करायचं आहे गव्हाची खीर,
ಅದು ಮಾಡ್ಬೇಕು.
त्यासाठी रात्री गहू भिजत ठेवलं होतं.
समजलेला.
ಹ್ಞೂ.
बायकोचं चाललं आहे आता मिक्सरला गहू भिजवलेलं गहू बारीक करून घ्यायचं. बारीक करून सगळा कोंडा काढून घ्यायचा आहे गव्हाचं खिरीसाठी. आता मिक्सरला भिजवलेलं गहू बारीक करून घेतले बायकोनी. आणि आता याला दोन तीन वेळा खळाखळा धुवून याचं कोंडा काढून घ्यायचं. आणि आता कोंडा काढायचं चालू आहे. बघा ते वर कोंडा दिसायला आला आहे. दोन तीन वेळा धुवून व्यवस्थित कोंडा काढून घेतली की मग खीर शिजवायला कुकरला घालायचं.
ಇದನ್ನ ಕುದಿಸ್ರೆ ಗಟ್ಟಿ ಆಯ್ತು ಆಗ್ತೈತಿ, ಅಂಬ್ಲಿ ಐತೆ.
हात घालून हलव,
ತುಂಬ್ತೈತಿ, ಕೊಟ್ರೆ ತುಂಬ್ತೈತಿ.
खाली बसलेला बी कोंडा वर येते.
ಸಂಡಿಗೆ ಆಗ್ತೈತಿ, ಇದನ್ನ ಕುದಿ ಸಂಡಿಗೆ ಹಾಕಿರ.
आता ते कोंडा काढून घेतलेलं पाणी आहे आणि ते पाणी आम्ही टाकत नाही, ते परत कुकरला आम्ही आता ते पाणी काढून घेते.
बस.
हे बघा इकडं कोंडा आहे, कोंडा तेवढं काढून टाकते आणि ते पाणी परत आम्ही खिरीला वापरतोय, म्हणजे खिरीचा स्वाद चांगला येतोय.
हे खोबऱ्याचं काप करून घेतल्यात. आता हे ह्या गव्हाच्या ह्याच्यामध्ये घालायचं.
हे सुकं खोबरं आहे काय?
सुकं खोबरं आहे, हे घालून घ्यायचं. आणि जेवढं गहू घेतलं त्याच्या दोन पट पाणी घालायचं आणि हे चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि शिट्ट्या करताना गॅस जरा मध्यमच ठेवायचा, नाहीतर गहू तळायला लागतोय.
इकडं चाललंय आता बायकोचं गूळ बारीक करायचं. गूळ बारीक करून घ्यायला आता खिरीसाठी. आणि इकडं काजू घेतलेत, परत इकडं <clears throat> विलायची पावडर करून घेतले खिरीला घालायला.
मिरची पावडर.
आणि इकडं कुकरमध्ये चार शिट्ट्या काढले आता खिरीसाठी. आता इथे पुढची तयारी चालू आहे. मग आज होणार मस्त खीर, एकदम झकासच होणार खीर आता.
खीर बनवायची आज खीर.
गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे आज. थोडं तूप घालून आता काजू तळून घ्यायला आले. आणि इकडं गूळ बारीक करून ठेवले, काजू चांगलं तळून घेतले तुपात. आणि इकडं चार शिट्ट्यामध्ये गहू चांगला शिजला आता मस्तपैकी.
आता हे घालून घेऊ.
ते चमचा ठेव खाली, ठेव गोळा, हां ओतून घे. आता बायको पातेल्यामध्ये वतालेले, मस्त शिजले.
आता गूळ घालून घेऊया त्याच्यात.
आता गूळ घालून घ्यायलेले. गॅस पण आता मोठं ठेवले. थोडं थोडं हलवत गूळ टाकायचं.
खीर एकच नंबर होणार आहे आज.
गूळ घालतो सगळं.
घाल घे सगळं घाल.
गोड व्हायला पाहिजे ना.
हे गूळ जरा सपकच असतं ते, ऑर्गॅनिक गूळ लय गोड असते ते. गूळ घालून घेतले आता आणि आता गूळ व्यवस्थित खीरमध्ये पातळ होऊन मिक्स होऊ सगळं त्याला चांगलं आता शिजवून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायला आहे जरा, बस.
मीठ घालायचं.
गुळाला जरा थोडंसं मीठ घातलं की टेस्ट येते.
आता काजू घालून घेतो.
मस्त शिजले नाही?
हम्म, अजून जरा शिजू दे.
नाही आता गूळ पातळ होऊ सगळं चांगलं शिजू दे.
आता वेलची पावडर घालून घेऊया.
गूळ व्यवस्थित खीरमध्ये मिक्स झाले आणि खीर बी चांगले शिजले. आता वेलची पावडर घालून घेतले बायकोनी. मस्त सुगंध वास यायला लागला खीरीचा. सर्व श्री सर्वोदय गणेश मंदिरला आम्ही आलोय पाया पडायला. आज गणपती जयंती आहे, त्याच्यामुळं चाललंय इथं पूजा. गणपतीला पाळण्यात घातले. देवाचा जल्लोष चालू आहे.
गणपतीची पूजा केलेली आहे, सर्वजण पाया पडाले. श्री सर्वोदय गणेश मंदिर. गणपतीला पाळण्यात घातले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय गणपते नमः. ओम गं गणपते नमः. गणपती मूर्ती बघा किती छान आहे. सर्वोदय श्री सर्वोदय गणेश मंदिर दर्शनला आले आम्ही. प्राची, प्राची, गणपतीला पाया पडा, देवाला पाया पडा. प्रिया आल्या. प्रिया तेल घालायला गणपतीला. जावा जावा की पडा पाया. सजावट बी छान केली मंदिरची. श्री गणेशाय नमः. ओम गं गणपते नमः.
इथं बाहेर मूषकराज आहे. गणपतीच्या मंदिर बाहेर मूषकराजची स्थापना केली.
काका आता गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहे.
हे राहू दे बाबा पप्पा.
होय होय, घाला आता, घेऊनच जाऊया.
सुंटवडा.
सुंटवडा बाहेरच आहे. सृष्टी लागणार की.
सृष्टी, इकडे.
आत्ताच पूजा संपन्न झाले आणि लेडीज लोक पाळणा हलवल्यात. गणपती म्हणून नारळ पूजले येतं. जावा की दादा. गणपती बाप्पा मोरया. मंदिरविषयी काय बोलणार आहे का?
श्री सर्वोदयच्या महाराजांच्या मंदिराचा आज तिसरावा वर्धापन दिन आपण साजरा करतो. त्याचबरोबर गणेश जयंती असल्या कारणाने प्रत्येक वर्षी पाच हजार लोकांचा महाप्रसाद असतो. तरी सर्व का भाव भक्तांनी याचा लाभ घ्यायचा आहे व पाच दिवस आता कार्यक्रम झालेला आहे आपला. रक्तदान शिबिर, हळदी कुंकू कार्यक्रम, अशा अनेक आपण समाजोपयोगी कार्यक्रम घेतलेले आहेत व यापुढे मंडळाचं कार्य असंच चालू राहील. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.